हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, बघू शकता इथं आपण उलनच्या तोरणासोबतच आपण पाना फुलांचं जे आहे तर ते कापडी तोरण आपण आणलेलं आहे. ज्यांना कोणाला हे कापडी तोरण हवं आहे, प्लेनमध्ये कापडी हिरव्या कलरचं कापड आहे आणि त्याचं तोरण आहे. जर तुम्हाला खणाचं तोरण हवं असेल तर खणाचं सुद्धा तोरण आपण अवेलेबल केलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास लवकरात लवकर संक्रांतीच्या अगोदर आत्तापासून ऑर्डर करा. खूप साऱ्या ऑर्डर्स आलेल्या आहेत. तुम्हालाही हवं असेल तर लवकरात लवकर ऑर्डर करू शकता. बल्कमध्ये सुद्धा मी तुम्हाला जर पुढे सेलिंगसाठी हवं असेल, रिसेलिंगसाठी, तर ते सुद्धा आपण बल्कमध्ये ऑर्डर घेत असतो. तर इथे बघू शकताय पिवळ्या कलरचे पॉमपॉम आहेत आणि झेंडूच्या फुलासारखं प्लेन कापड आणि त्यावरती तोरण आहे झेंडूच्या पाना फुलांचं आणि आंब्याचं. यामध्ये खणाचं सुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर समयासनसुद्धा आहे आपल्याकडं. समयासनसुद्धा तुम्हाला हळदी कुंकवासाठी हवा असल्यावर तुम्ही बल्कमध्ये ऑर्डर करू शकताय किंवा घरच्यासाठी जरी तुम्हाला गिफ्टिंगसाठी हवे असतील तर ते सुद्धा आपल्याकडं अवेलेबल आहेत. तर दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर स्क्रीनवरती मेसेज करा आणि आपली ऑर्डर आजच बुक करा, कारण संक्रांत जवळ आलेली आहे. वे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.